गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. सकाळची सुरुवात झाली आज हिची कॉलेजला जाण्याची तयारीपासून. ते कसं, ही आज उशिरा उठली आणि नेमका आज पेपरचा पहिला दिवस होता, नाही का. आता मी हिला स्वतः उठवत नाही, ती उठल्याशिवाय. ती तिची तिची उठते, तिची तिची तयारी करते. ती आता लहान आहे का सांगा बरं तुम्हीच, बारावीला आहे ती, बारावीला. त्याच्यामुळे मी तिला उठवत नाही. तो पेपर बुडला तरी चालेल, पण मी उठवत नाही, नाही का. आणि मग काय करते, मस्त तिने तयारी केली तिची. नाश्ता करून जा म्हटलं तर म्हणे नाही. मग म्हटलं ठीक आहे, चहा ठेवते, खारी टोस्ट काहीतरी खाऊन जा. तेव्हा ती हो बोलली. मग मी चहा ठेवला. हां, आणि खारी टोस्ट पण आपण आयते आणून द्यायचे, नाही का. आणि मग तयारी झाली तिची आणि मी ती कॉलेजला निघून गेली. कॉलेजला जाताना मी तिला टाटा बाय असं काहीतरी करते, पण ती अजिबात करणार नाही, नाही. आणि हेच जर दुसऱ्या बायकांनी केलं ना तर बरोबर बाय बाय करणार, आणि आपण केलं की नाही, काहीच नाही. आणि मग ही घरातली कामं. आता दिवसभर आपण एकटे घरात एकटे आहेत ना आपण, मग कामं कोण करणार, आपणच. मग ते कामं करायची सगळी, ते आवर निवर सगळी केली, कारण काहीच झालेलं नसतं. आणि झाडू जरी सकाळी मारलेला असला ना तरी पण परत तो मारावाच लागणार आहे. आता घरात कोणी नाही आहे तर मग एकदा पुन्हा झाडू फरशी ही सगळी कामं सगळे गेल्यानंतर. आणि मग गॅलरीमध्ये पसारा पा किती झालाय, आता तो किती आवरायचा. टेरेस पण जेवढं मोकळं करायचा प्रयत्न करते ना तेवढा पसारा होतो. आणि आसपास देव्हारं आणि हे छोटंसं कॅबिनेट ते सगळं धुवून टाकलं, घासलं आणि धुवून टाकलं. टिकलं तर टिकलं, नाही तर जाऊ दे असं. तर काय करणार आहे. आणि मग त्याच्यानंतर ना हे जिथे आपण जेवण बनवतो ना तर ती ती समोरची काय असतं का ते टाईल स्टाईल्स, हां टाईल्स, त्या खराब होतात. आता त्या दोन तीन दिवसांनी घासल्या धुतल्या की बरं असतं, पण मग थोडंसं आजारी पडल्यानंतर ही कामं थोडीशी राहून जातात. मग पाणी गरम केलं आणि गरम पाण्याने व्यवस्थित ती घासून टाकली तारेच्या घासणीने, नाही का. त्याच्याशिवाय तर ते निघणार नाही. त्याच्यामुळे ते सगळं घासलं, स्वच्छ केलं. आणि ते सगळं काम करण्याच्या नादामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं काम काय राहिलं, जेवण बनवण्याचं. कारण मला पण भूक लागली नाही. नाश्ता सकाळी मी पण चहाबरोबर खारीन ते खाल्लेलं होतं, त्याच्यामुळे जेवणाचं काही लक्षात आलं नाही. पण एवढं एक बरं होतं की मी साबुदाणे भिजवलेले होते, नाही का. घरात उपवास होता त्याच्यामुळे मी साबुदाणे भिजवलेले होते, उपवास माझा नव्हता.
आणि मग हे सगळं आवर निवर हे सगळं चालूच होतं. म्हटलं पहिले आधी हे सगळं साफ करावं आणि मग त्याच्यानंतरच काहीतरी बनवायचं असं म्हणून मी पण काही स्वयंपाकाकडे लक्ष दिलं नाही, कारण भूक लागलेली नव्हती. लागली असती तर केलाच असता ना स्वयंपाक आपण. पण मग म्हटलं आधी हे काम पूर्ण करूया, त्याच्यानंतर दुसरं. आणि हे काम झालं, मस्त स्वच्छ झालं पूर्ण. घर आवरून झालं, लादी बिदी, किचन, देवघर हे सगळं साफसूफ केलं आज. सगळं स्वच्छ होऊन गेलं. आता हे खालचे भाग, आता जिथे चमचे वगैरे अडकवलेले आहेत ना, तर तिथे ऑलरेडी साफ केलं होतं मी ज्यावेळेस चमचे धुवायला काढले होते. तेवढा भाग आहे ना पूर्ण मी स्वच्छ केलेला होता. आणि त्याच्यानंतर ही साबुदाणे, साबुदाणे म्हणजे साबुदाणे वडे करायचे होते. बटाटे मी ज्यावेळेस ती टाईल्स साफ करत होती ना, तर त्यावेळेसच गॅसवर शिजायला ठेवून दिले होते, की बाबा चल एकामध्ये दोन हे कामं होऊन जातील. एकीकडे आपलं काम होतं, एकीकडे बटाटे शिजतील. शिजले त्याच्यानंतर लगेच शेंगदाणे बारीक करून घेतले. बारीक म्हणजे पहिले भाजले, मिरच्या भाजल्या आणि मग ते दळले. असं करत करत एक एक काम करत गेली. असं नाही की नंतर सगळं काम झालं आणि मग नंतर बटाटे बॉईल केले वगैरे, असं काहीच नाही. कामं करता करता आपण बायका कितीतरी कामं जास्त करतो नाही का? त्याच्यामुळे आपल्याला ती एक सवय झालेली असते. तसं ह्या मुलींना जर आपण काहीतरी काम सांगितलं ना, तर त्या पहिले भात शिजू देतील, तो शिजला की भाजी करतील, ती भाजी शिजली की मग पोळ्या करतील. म्हणजे किती वेळ लागतो. तसं आपल्याला सवय झालेली असते, त्याच्यामुळे आपलं होऊन जातात व्यवस्थित कामं कमी वेळेत पण नाही का. आणि हे मस्त झाले होते वडे पण.